हाय हॅलो नमस्कार, सारिकाज रेसिपीमध्ये मी सारिका तुमचं मनापासून स्वागत करते. आज आपला संक्रांत स्पेशल व्हिडिओ आहे, ते म्हणजे तिळाच्या वड्या एकदम सोप्या आणि साध्या पद्धतीने कशा बनवायच्या ते या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. बिगर पाकाच्या तिळाच्या वड्या आहेत, खूप सोप्या आणि साध्या पद्धतीत आहेत बरं का. आणि जे कोणी माझ्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनल आणखी सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा, म्हणजे छान छान रेसिपी त्याचबरोबर साड्या, ज्वेलरी आणि डेकोरेशनचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. चला तर हा व्हिडिओ आता आपण स्टार्ट करूया. सगळ्यात पहिलं तर बघा, प्रमाण आहे त्याच्यामुळे हे प्रमाण लक्षात ठेवा. एक वाटी मी पांढरे तीळ घेतलेले आहेत, हे पॉलिश केलेले तीळ आहेत. जर तुमच्याकडे गावरान तीळ असतील तर ते घ्या, माझ्याकडे नव्हते म्हणून मी हे पॉलिश केलेले पांढरे तीळ घेतलेले आहेत. तीळ चांगलं एक 5 मिनिटं कमी गॅसवरती भाजून घ्यायचे आहेत. आपण तीळ, शेंगदाणा आणि गुळाची चक्की बनवतोय. बघा, तीळ एक 5 मिनिटं भाजायचे आहेत आणि तीळ कमी गॅसवरती भाजायचे. जर फुल गॅसवरती तीळ भाजले तर तीळ नंतर थोडेसे कडवट लागू शकतात, त्याच्यामुळे कमी गॅसवरती तीळ भाजून घ्यायचे आहेत. तीळ भाजताना कंटिन्यू हलवत राहायचे आणि तीळ भाजलेले समजतात म्हणजे कढईमधून तीळ जे उडायला लागले की समजून घ्यायचं की आपले तीळ छान असे भाजले गेलेत. तर बघा, आपले तीळ भाजलेले आहेत, मी जवळून तुम्हाला दाखवते. तर मी आता हे काढून घेते. ह्याच कढईमध्ये आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. बघा, पाऊण वाटी मी शेंगदाणे घेतलेत. चला तर शेंगदाणेही कमी गॅसवरती खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत, जेणेकरून कमी गॅसवरती आणि खरपूस भाजल्यानंतर आपल्याला याची टरपालं काढायला सोपं जातं. चला तर आपले शेंगदाणे भाजलेले आहेत. मी एक सुती कपडा खाली घेतलेला आहे, त्या कपड्यावरती हे गरम शेंगदाणे टाकून घेणार आहे. ही महत्त्वाची टीप आहे, ती म्हणजे कपड्यावरती शेंगदाणे टाकायच्यात. जर तुम्ही ताटामध्ये टाकले तर त्याला पाणी सुटतं आणि ते पटकन थंड होत नाहीत. तर असं कपड्यावर टाकून थंड करून घ्यायच्यात. चला तर मी ती कढई रिटर्न घेतलेली आहे. त्याच्यामध्ये एक चम्मच तूप टाकलेलं आहे. तूप गरम झालं की त्याच्यात एक वाटी मी गूळ टाकलेला आहे. बघा, एक वाटी तीळ आणि पाऊण वाटी शेंगदाणे, त्यासाठी मी एक वाटी गूळ घेतलेला आहे. वजनी प्रमाणात म्हणाल तर पावशेर तीळ आहेत, 200 ग्रॅम शेंगदाणे आहेत आणि सव्वा पावशेर गूळ घेतलेला आहे. हे शेंगदाणे आता थंड झालेत, मी ह्याची टरपालं काढून घेते. आपल्याला गुळाचा पाक करायचा नाही, गूळ तुपामध्ये विरघळेपर्यंतच, सॉरी, गूळ तुपामध्ये विरघळू द्यायचा आहे. बघा, गॅसची फ्लेम कमी आहे आणि एका साईडला मी शेंगदाण्याचेही टरपालं काढून घेते आणि एका साईडला तीळ थंड व्हायला ठेवलेले आहेत.
बघा, चांगला गूळ जो आहे तो मेल्ट होऊ द्यायचा आहे. कमी गॅसवरतीच करून घ्यायचे. आपला गूळ सॉफ्ट होतोय म्हणजेच मेल्ट होतोय तोपर्यंत आपण पहिल्यांदा तीळ बारीक करून घेऊया. तीळ आणि शेंगदाणे एकत्र बारीक करायचे असतील तर तुम्ही सगळ्यात पहिलं शेंगदाणे बारीक करा आणि मग वरून तीळ टाकायचं आहे, तेव्हा दोन्ही व्यवस्थित बारीक होतात. बघा, अशा पद्धतीने मी थोडेसे तीळ साईडला काढून घेतलेले आहेत वड्यांवरती डेकोरेशनसाठी लावायला. चला तर गूळ मेल्ट होतोय तोपर्यंत आपण हे बारीक करून घेऊया शेंगदाणे आणि तीळ. चला तर मी आता तीळ जे आहेत ते बारीक करून घेतलेत. तर बारीक केलेले तीळ मी एका ताटामध्ये काढून घेणार आहे आणि शेंगदाणे एका ताटामध्ये काढून आता चांगले पाकडून घेणार आहे. तुम्हाला जर पूर्ण साल काढायची असेल तर तुम्ही पूर्ण साल काढू शकता, पण मी पूर्ण साल काढलेली नाही शेंगदाण्याची. थोडासा लालसर कलर आला तरी चालतो तिळाच्या वड्यांना, त्याच्यासाठी मी ते तसेच ठेवलेले आहेत आणि खायलाही पौष्टिक लागतात असतात त्याच्यामुळं. चला तर मी अशा पद्धतीने थोडीशी साल काढून घेतली आणि पाकडून घेतलेले आहेत. बघा, तिळाचं कूट मी एका ताटामध्ये काढून घेतले आणि आता शेंगदाणे बारीक करून घेणार आहे. शेंगदाणे बारीक करून झाले की आपल्याला गूळ मेल्ट झालाय. आता बघा, कमी गॅसवरती होता आणि पूर्ण मेल्ट झालाय. आपण पाण्याचा याच्यामध्ये अजिबात वापर केलेला नाही. तर आता शेंगदाण्याचं कूट मी ह्याच्यामध्ये टाकून घेते. त्याचबरोबर लगेच आपल्याला तिळाचं कूटही टाकायचं आहे आणि पूर्ण असं दोन्ही एकजीव करून घ्यायचंय. गरम ह्याच्यामध्येच करून घ्यायचंय म्हणजे छान अशा आपल्या वड्या तयार होतात आणि तीळ आणि शेंगदाणे एकजीव होतात गुळामध्ये. बघा, अशा पद्धतीने पूर्ण एक 5 मिनिटं बॅटर टाकून हलवून घ्यायचं आहे. चला तर मी ते तयार होतंय तोपर्यंत एका ताटाला तूप लावून घेते. बघा, थोडंसं तूप लावायचे आणि ताटाला सगळ्या बाजूने लावून घ्यायचं आहे. तूप टाकून हाताच्या साहाय्याने किंवा ब्रशच्या साहाय्याने तूप पूर्ण पसरवून घ्यायचे ताटामध्ये आणि कूट आणि ते गुळात टाकल्यानंतर कंटिन्यू हलवत राहायचे. जास्ती वेळ असं ठेवून द्यायचं नाही, ते खाली चिकटलं जातं. हे करण्यासाठी जाड बुडाची कढई घ्या. मी नॉनस्टिकची कढई घेतलेली आहे. बघा, आता तूप सगळीकडे लावून घेतलं की आपल्याला ह्याच्यामध्ये आपलं बॅटर टाकून घ्यायचे. फक्त एक 5 मिनिटं गॅसवरती ठेवून सर्व एकजीव करून घ्यायचे.
बघा, आपण कसल्याही पाण्याचा किंवा पाकाचा उपयोग केलेला नाही वड्या बनवण्यासाठी. चला तर एकदम असं चिपचिपीत असं आपलं बॅटर तयार झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. बघा, जास्ती फडफडीत आपलं बॅटर व्हायला नको, थोडंसं असं चिकटपणा राहिला पाहिजे. चला तर मी गॅसची फ्लेम बंद केलेली आहे आता ह्या स्टेपला आणि हे ताटामध्ये मी काढून घेणार आहे वड्या थापण्यासाठी. बघा, ज्या ताटाला तूप लावलंय त्या ताटामध्ये मी सर्व बॅटर टाकून घेते. आणि गरम आहे तोपर्यंतच आपल्याला थापून घ्यायचंय. एक गोष्ट लक्षात ठेवायची, तीळ आणि शेंगदाण्याचं कूट टाकलं की कंटिन्यू हलवत राहायचंय, जेणेकरून ह्याच्या गाठी तयार नाही झाल्या पाहिजे. बघा, अशा पद्धतीने मी पूर्ण बॅटर तयार करून घेतलंय आणि सिलिकॉनच्या चम्मचच्या साहाय्याने मी थापून घेते. तुमच्याकडे जर सिलिकॉनचा चम्मच नसेल तर थोडंसं हाताला पाणी लावा आणि आपलं हे बॅटर थापून घ्या. चला तर मी वरून जे आपण ठेवलेले तीळ होते ते टाकलेले आहेत. तीळ आता मी पूर्ण बॅटरवरती पसरवून घेणार आहे आणि हाताच्या साहाय्याने ही वडी थापून घेणार आहे. मी हाताला पाणी न लावता तूप लावलेलं आहे थोडंसं. तुम्हाला जर पाण्याचा उपयोग करायचा असेल तर पाणीही लावू शकता. बघा, वड्या पूर्ण अशा थापून घेते आणि एक 5 मिनिटं असंच ठेवून देणार आहे. 5 मिनिटांनंतर आपल्याला वड्यांचा जो शेप आहे तो देऊन घ्यायचा आहे. बघा, मी चाकूच्या साहाय्याने आता वड्या कट करून घेणार आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही छोटी मोठी किंवा शंकरपाळी कापणी कशाच्याही साईजनी कट करू शकता. बघा, चाकूच्या साहाय्याने आपल्याला हे कट करून घ्यायचे आहेत. कट करून झाल्यानंतर पण एक अर्धा तास थंड व्हायला ठेवून द्यायचे. त्यानंतर आपल्याला वड्या काढून घ्यायच्या आहेत. बघा, अगोदर उभ्या लाईन मारून घेते आणि नंतर आडव्या लाईन मारून घेणार आहे. एकदम वरच्या हाताने कट करून घ्यायचे आहेत. ते कट करताना थोडंसं पसरतं, कारण ते आणखी गरम आहे आणि सुटसुटीत असं वाटतं, त्याच्यामुळं. बघा, चाकूच्या साहाय्याने मी अशा पूर्ण वड्याचा शेप देऊन घेतलेला आहे. आता ह्या वड्या एक साधारण 10 ते 15 मिनिटं मी सेट व्हायला ठेवून देणार आहे.
जर तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही अर्धा एक तास जरी ठेवल्या तरी चालतील. चला बघा, आपलं वड्या थंड झालेल्या आहेत. मी आता तुम्हाला चाकूच्या साहाय्याने काढून दाखवते वडी किती छान झाली आहे ती. तुम्ही कोणतीही वडी कुठूनही उचलू शकता. अगोदर मी कोपऱ्याचा एक भाग काढून घेतलाय, सेट झाले की नाही ते चेक करण्यासाठी. चला तर वडी छान अशी सेट झालेली आहे. आता आपण ह्या डिशमध्ये काढून घेऊया. पहा किती छान अशी आपली वडी तयार झालेली आहे. ना चक्कीचा गूळ वापरला ना कोणता साधा जो गूळ आहे आपला गावरान तो गूळ ह्याच्यामध्ये टाकलेला आहे, तरी सुद्धा खूप छान अशा आपल्या तीळ शेंगदाण्याच्या वड्या तयार झालेल्या आहेत. चला तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ना कमेंट करून सांगा. आणि जाता जाता चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तरीही सबस्क्राईब करून जावा. मी अशा पद्धतीने सर्व वड्या ताटामध्ये काढून घेणार आहे. एका तासामध्ये मस्त अशा आपल्या तिळगुळाच्या वड्या तयार झालेल्या आहेत. बघा किती छान दिसतात. वड्यांची जाडी जी आहे ती आपल्या आपल्या चॉईसनुसार कमी जास्ती करायची आहे. छान अशा तिळगुळाच्या वड्या तुम्ही पण खा आणि नक्की करून एकदा बघा, तुम्हाला नक्की आवडतील अशा तिळाच्या वड्या केल्यानंतर. आणि तुम्हाला जर तिळाचे लाडू बनवायचे असतील, तीळ डिंक लाडू, तरी त्याची रेसिपी अपलोड केलेली आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये.